तर अर्चना मॅडम खूप खूप धन्यवाद, तुम्ही आलाय मनोगत सांगायला. तर सांगा आता डिसेंबर पासून सांगा, बाकी फरक तर तुमचा बराच पडलेला आहे. अर्चना मॅडमनी तर पंधरा पंधरा गोळ्या बंद केलेल्या आहेत ध्यानाने, जिद्दीने ध्यान करून बेड रिडन होत्या त्या vihangam ला जॉईन झाल्या त्यावेळेला, आणि त्यांचे अनुभव आहेतच आपल्या युट्यूब चॅनलवर. पंधरा गोळ्या बंद केल्यात का कमी आल्यात? आणि आता हा
संधिवाताच्या गोळ्या कमी झाल्या माझ्या, पंधरा पंधरा खायच्या. थायरॉइडची गाठ कमी झाली माझी.
बघा, हे खूप अनुभव आहेत त्यांचे युट्यूबवर. आता आपल्याला बघायचे डिसेंबर पासून तुम्ही काय कष्ट घेतले तुमच्यासाठी. पिरामिडला येतात मॅडम नेहमी, हे कष्टच आहेत. पिरामिडला जे साधक येत आहेत ते कष्ट आहेत, लक्षात घ्या, त्यामुळे रिटर्न मिळतात. आणि आता मागच्या वेळेचा पिरामिडचा अनुभव सांगा. आणि आताच काय तुम्ही म्हटलं ना, काय केलं इकडं की लगेच झालं, नावं घेऊ नका कोणाकडनं काय झालं, व्यक्तीकडनं म्हणा फक्त. हा, कारण आपल्याला हे रेकॉर्डिंग युट्यूबवर टाकायचंय, त्यामुळे कोणाची नावं नकोत. करा सुरू मॅडम.
सर्वांना आत्मवंदन. मंगल मॅडमला आत्मवंदन मॅडम. डिसेंबरला मी पहिल्यांदा सुदर्शन पिरामिडला आले आणि एवढा मोठा मला अनुभव मिळाला की माझा भाऊ कितीतरी वर्ष माझ्याशी बोलत नव्हता आणि तो आता माझ्याशी बोलू लागलाय. आणि मी त्या पिरा पिरामिडला मी सर्वात पहिल्यांदा मी पिरामिडला गेलो, दोन वाज दोन वेळा माझं मिस झालं. पहिल्यांदा मी पिरामिडमध्ये गेले, तिथे माझे ध्यान जबरदस्त झालं. त्या ध्यानाने माझे चक्र ऍक्टिव्हेट झाले आणि मी ध्यानातून ध्यानातून बाहेर पडले. त्या सुदर्शन पिरामिडची मी ऊर्जा घेतली आणि आम्ही परत यायला निघालो. आणि एका व्यक्तीचा मला फोन आला, तिथे मला रेंज नव्हती पिरामिडमध्ये आणि थोडंसं पुढं गेलो आणि मला फोन आला की अशा अशा व्यक्तीचे तुमचं ते काम झालेलं आहे आणि त्यांनी ते तुमच्याशी बोलायला तयार आहे, ते तुम्हाला पाहिजे ते द्यायला तयार आहे. खूप आनंद झाला मला. गाडीत बसल्या बसल्या असं झालं की मॅडमला मी कधी सांगू आणि काय कसं सांगू. पहिला जबरदस्त मला अनुभव हा आलेला आहे सुदर्शन पिरामिडमध्ये. आणि मॅडम मॅडमला जोडल्यापासनं माझ्या स्वतःमध्ये एवढी बदल झालाय की माझ्या तोंडावरचं वांग एवढं होतं, माझी थायरॉइडची गाठ, माझे संधिवाताचा त्रास हा सगळा माझ्या ध्यानाने, चक्रध्यानाने, आयुष्य बदलाने हे सर्व माझं सगळं कमी आलं. मी खूप खूप धन्यवाद आहे. मला ध्यानाची काहीच माहिती नव्हती. मला एक जणांनी जोडले, त्या ध्यानामुळे मी खूप खूप बद माझ्यात खूप बदल होत गेला. माझे नातेवाईक मला म्हणायला लागले, अगं तुझा तेवढा कसा बदल झाला. मी केंद्रामध्ये गेले, माझ्या मैत्रिणी मला म्हणायला लागल्या, अगं तुझा तेवढा कसा बदल झाला, तुझी तब्येत कशी सुधारली, तू तर कशी दिसत होती. मग मी त्यांना सांगितले, असं असं आमच्या मॅडमला मी जोडली गेली.
त्यांना सुद्धा उत्साह झाला की कधी मी माझ्याशी ते बोलतात आणि मी क- त्या कधी मला ते सांगतात की त्या कशामुळं, कुठल्या गोष्टीमुळं ह्या ह्यांच्यात असा बदल झाला आणि तो आता मी सुद्धा करू शकते. मग त्या त्यांचं माझं जवळचंच रिलेशन आहे. मग त्यांना मी सांगितलं, मग त्या पण आपल्या ध्यानाला ग्रुपला जोडल्या गेल्या. त्या पण सुदर्शन पिरामिडमध्ये येऊ लागल्या. पहिला माझा ध्यानाचा कार्यक्रम सुदर्शन पिरामिडमध्ये झाला. दुसऱ्यांदा मी पिरामिडला गेले तेव्हा शिव शिवसरोदय अं, पहिला भाग माझा झाला. त्यानंतरनी त्या बँकेमध्ये मी पैसे भरायला गेले. मॅडम सांगायच्या कुठल्या अं, अं, नागपुडीच्या श्वासाने श्वास घ्यायचा आणि कुठल्या ह्याच्याने पैसे द्यायचे हे. आणि माझे हप्ते चालू होते बँकेमध्ये आणि मी बँकेत हप्ता भरायला गेले आणि माझे कितीतरी वर्षाचे पैसे पडून होते आरडीचे. त्या मॅडम मला म्हटल्या, अहो तुमचे पैसे कधी नेता? आणि मी मॅडमनी सांगितलं त्याच हाताने मी ते पैसे दिले, त्या नागपुडीच्या ह्याच्या श्वासावर मी ते पैसे दिले आणि मला दुसऱ्या क्षणी ते पैसे मला मिळाले. एवढा जबरदस्त त्या शिरोसरदेच्या त्या ह्याच्यानी मला अनुभव असे मोठे मोठे आलेले आहेत. मी खूप खूप धन्यवाद आहे मॅडम. माझ्यातले बदल, माझ्या माझ्यामध्ये झालेले बदल, माझ्या मुलांमध्ये झालेले बदल. माझी मुलं खूप चिडचिड करायची, कुठली गोष्ट ऐकायची नाही. मला म्हणायचे काय तासन तास बसती, कसलं ध्यान करती. हळूहळू त्यांना त्या गोष्टी समजू लागल्या. माझा मोठा मुलगा पण जोडू लागला, पण काही कारणास्तव त्याला नाही जोडता आले मला, म्हणजे त्याचा जॉब असल्यामुळे तो नाहीये. छोटा मुलगा सुद्धा काही काही टायमाला खूप त्रास देतो. मग मी त्याला ऊर्जा, लव लाईट देते, मग तो शांत होतो. अशा गोष्टी माझ्या आयुष्यात घडत गेल्या. खूप खूप छान बदल बदल झाले माझ्या आयुष्यामध्ये ह्या ध्यानाला जोडल्यामुळे.
पुस्तक कार्यक्रमातून काय मिळालं मॅडम तुम्हाला? तुम्ही काय केलं पुस्तक कार्यक्रमातून?
पुस्तक पुस्तक कार्यक्रमातून मॅडम मला खूप काही मिळाले. आम्ही श्रीपाद श्री वल्लभ चरित्र सुजाता मॅडम, सॉरी, त्या मॅडम वाचत होत्या.
हम्म.
त्याच्यामध्ये संकल्प संकल्प म्हणजे केला की आपल्याला हे घडतं ते होतं. आम्ही कितीतरी वर्ष ग्रुपनी श्रीपाद श्री वल्लभ चरित्र हे अ, वाचतोय आम्ही ग्रुपनी. आणि त्या ग्रुपमधनं आम्ही दर गुरुवारी मंगळवारी हे अध्याय वाचायचं, चित्र नक्षत्राला अध्याय वाचायचं. तेव्हा एवढं काही कळायचं नाही मला. त्यानंतरनी मॅडमनी जेव्हा ते पुस्तक श्रीपाद श्री वल्लभ चरित्र वाचायला घेतलं, त्यानंतर असे अनुभव मला आले की हे सगळं आपण करत होतो आणि त्या टायमाला आपल्याला कळलं नाही. मग मी संकल्प, मॅडमनी सांगितले की पहिलं संकल्प लिहित जा. मग संकल्प लिहिले, माझे जवळजवळ कितीतरी संकल्प पूर्ण झाले मॅडम.
छान.
खूप संकल्प पूर्ण झाले की मी पिरामिडला भेट दिली. माझे क- स्वामी चरित्र हे स्वामी केंद्र येते, तर तिथे मी अ, ग्राम अभियान करू लागले, प्रश्न उत्तराचे कार्यक्रम करू लागले, अ, मी बायकांना मार्गदर्शन करू लागले, मी स्वतः आरतीला जाऊ लागले, मी दुसऱ्या केंद्रात जाऊन मार्गदर्शन करू लागले. माझ्या संकल्पामध्ये मी असंच लिहिलं होतं की मी अशी फिरायला जाईन, अं, नाश्त्याला हॉटेलमध्ये जाईन. मी कधीच बाहेर पडले नव्हते. मी त्या संकल्पामध्ये लिहिले आणि जवळजवळ पन्नास वर्षानंतर माझा वाढदिवस माझ्या मैत्रिणींनी केला मॅडम. इतकं मला या संकल्पाचं म्हणजे मनापासून मी हे केलं.
किती छान बघा. हो ना.
आणि त्यानंतर मी मुले माझी चांगली अ, घरामध्ये वागू लागली, माझ्याशी बोलू लागली. खूप त्रास होता मॅडम मला मुलांपासून तर खूप होता, पण मॅडम म्हणायचे की नाही, त्यांना नाही असं म्हणायचं, आपण त्यांना चांगले मुले चांगले ते असे अ, नातेवाईक चांगले ते, आपण फक्त व्हायब्रेशन सोडायचे की हे चांगले ते ते चांगले ते, असं बोलत राहायचं, लवलाईट द्यायची, प्रकाश सोडायचा. हे ध्यानातून मी स्वतः सगळं करू लागले. मी बसले की हे करायची. आणि आत्ता तर माझा नोव्हेंबर मधला एवढा जबरदस्त माझा अनुभव आला की आम्हाला बालाजीला जायचं होतं आणि माझ्या मुलाची परीक्षा नेमकी त्याच टायमाला होती आणि एकच पेपर राहिला होता आणि आमचं अठरा तारखेचं बुकिंग होतं आणि त्याचा पेपर काहीतरी एकोणीस तारखेला होता, ऑनलाईनच होता. तर मी जवळजवळ त्या अ, पेपर एकोणीस तारखेला होता, तर मी जवळजवळ एक अ, वीस तारखेपासनं म्हणजे अ, ऑक्टोबरच्या वीस तारखेपासून मी अ, हृदय meditation, व्हिज्युलेशन, तीन बोट जोडून हे खूप खूप केलं, खूप केलं. तर त्याचा पेपर मॅडम इतकं मला की माझा पेपर पुढे गेला. ह्या संकल्प आणि ह्या व्हिज्युलेशन, हृदय meditation इतकं अमेझिंग आहे की मॅडम की सगळं हे होऊ शकतं आपण केलं की. त्याची परीक्षा पुढे गेली. आम्ही खूप मजेमध्ये अं, बालाजीला गेलो, आल्यावर त्याचा पेपर झाला. खूप खूप धन्यवाद मॅडम. खूप म्हणजे इतकं की आपण हृदयातून व्हायब्रेशन, व्हिज्युलेशन, लव्ह लाईट, ध्यानामुळे काय काय होऊ शकत नाही मॅडम.
परवा काहीतरी तुम्हाला अनुभव आला, तुम्ही टाकलं होतं पर्सनलवर, काहीतरी नागपुडीचा होता का कसला होता, लगेच फोन आला एका व्यक्तीचा, तो काय होता तुम्हाला आठवत नाहीये? काहीतरी आपण टेक्निक करत होतो का कार्यक्रम चालू होता आणि तुम्ही ते केलं आणि फरक लगेच पडला तुम्हाला, त्याच वेळेला फोन आला.
बरं ठीक आहे, आठवत नसेल तर मलाही आठवत नाही एक्झॅक्ट.
हम्म.
तर तुमच्यामध्ये मॅडम तुम्ही जे सगळं सांगताय ते तर आहेच आहे.
आठवत नाही.
पंधरा गोळ्या कमी केल्या म्हणजे काय आहे, पण ते आता तुमच्या पर्सनॅलिटीत, व्यक्तिमत्वात खूप फरक पडलाय. तुम्हाला बोलणं, कॉन्फिडन्स आणि एकंदर बोलण्याची पद्धत आणि जे काही तुम्ही आता करताय हे सगळं खूप फरक आहे. म्हणजे जे आयुष्यभर पन्नास वर्ष केलं नाही त्या गोष्टी तुम्ही आता करताय. पिरॅमिडला येताय, मिक्स होताय लोकांच्यात, बोलताय, एक नेतृत्व गुण यायला लागले तुमच्यात, की तुम्ही चार लोकांना सांगून त्यांना जोडायला लागलात vihangam ला, त्यांना मार्गदर्शन करू लागलेला आहात आणि प्रेम प्रकाश देताय अडी अडचणीत, जे शिकलाय ते उपयोगात करताय.
हो मॅडम. हो.
हे फार सुंदर चाललंय. आजही मला तुमच्यामध्ये <clears throat> बराच बदल जाणवते, दिसण्यातही बदल जाणवते. वजन कमी झालंय पण चेहऱ्यावरचं जे तेज आहे ते वाढलेलं आहे, कॉन्फिडन्स वाढलेला दिसतोय आज मला आणि फारच सुंदर. आता तुम्ही पिरॅमिडला परत येणार आहात बहुतेक महाशिवरात्रीला.
येणार सव्वीसला येणार आहे मॅडम.
हा, तर सव्वीसला आपण येणार आहे. तर हे खूप बदल म्हणजे आपण भेटून पंधरा वीसच दिवस झालेत मला वाटतं, हो ना?
हो हो.
हा, पण तरी
सव्वीसला येणार होते जानेवारीचा, पण ते दिरांचं असं झाल्यामुळे ते पाहुणे येऊ शकले नाही ना मी.
हा, म्हणजे जास्त वेळ भेटलो नाही असं नाही, पण तरी खूप बदल दिसतोय चेहऱ्यामध्ये. तर फार छान.
हम्म.
आणि आजारी असून सुद्धा चेहरा हे झालाय, कॉन्फिडन्स खूप वाढलेला आहे. तर खूप छान आहे.
हो.
अभिनंदन तुमचं आणि खूप खूप धन्यवाद सुद्धा.
धन्यवाद मॅडम, ग्रुप एनर्जीचं धन्यवाद.
हो, ग्रुप एनर्जी तर काम करतच आहे आणि फारच छान.
मॅडम.
धन्यवाद मॅडम तुमचे.
धन्यवाद.